विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भिंगे व त्यांचे उपयोग या प्रकरणातील पाठीमागच्या तासाला अंतर्गोल भिंगांचे उपयोग अभ्यासलेले आहेत. आता आपण बहिर्गोल भिंगांचे उपयोग अभ्यासणार आहे. पहिला उपयोग आहे तो साधा सूक्ष्मदर्शकामध्ये बहिर्गोल भिंगाचा उपयोग केला जातो. याच्यामध्ये बघितलं तुम्ही तर कमी नाभी अंतराच्या बहिर्गोल भिंगाने एखाद्या सूक्ष्म वस्तूची तिच्यापेक्षा मोठी आणि आभासी सुलट प्रतिमा तयार होते, यालाच सूक्ष्मदर्शक म्हणतात. कमी नाभी अंतराच्या बहिर्गोल भिंगाने एखाद्या सूक्ष्म वस्तूची तिच्यापेक्षा मोठी आभासी आणि सुलट प्रतिमा तयार होते, तिला साधा सूक्ष्मदर्शक असे म्हणतात. साध्या सूक्ष्मदर्शकाला विशालक असेही म्हणतात. साध्या सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने, आकृतीमध्ये दिसते तुम्हाला इथं, साध्या सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने वस्तूची 20 पट मोठी प्रतिमा मिळवता येते. घड्याळ दुरुस्त करण्यासाठी, रत्नांची पारख करण्यासाठी व त्यातील दोष शोधण्यासाठी या साध्या सूक्ष्मदर्शकाचा उपयोग केला जातो. तर आकृतीमध्ये साध्या सूक्ष्मदर्शकामधून वस्तू भिंगाजवळ असताना आणि वस्तू भिंगाच्या नाभीवर असताना अशा दोन आकृत्या आपल्याला पाहावयास दिलेल्या आहेत. पुढचा उपयोग आहे बहिर्गोल भिंगाचा, तो म्हणजे संयुक्त सूक्ष्मदर्शक. त्याला कंपाऊंड मायक्रोस्कोप असं म्हणतात. लहान आकाराच्या वस्तू पाहण्यासाठी साधा सूक्ष्मदर्शक वापरतात. परंतु आता आपण बघितलं की साधा सूक्ष्मदर्शकाच्या सहाय्याने घड्याळ दुरुस्त करता येतं, रत्नांची पारख करता येते, परंतु रक्तकणिका, प्राणी व वनस्पती पेशी, बॅक्टेरियासारखे सूक्ष्मजीव यासारख्या अतिसूक्ष्म वस्तू साध्या सूक्ष्मदर्शकाने पुरेशा विशालित होत नाहीत. अशा वस्तू पाहण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो. संयुक्त सूक्ष्मदर्शिका इथं समोर आकृती आहे. हा नेत्रिका व पदार्थ भिंग अशा दोन बहिर्गोल भिंगांचा बनलेला असतो. पदार्थ भिंगांच्या छेद लहान असतो व त्याचे नाभी अंतरही कमी असते. नेत्रिकेचा आकार हा मोठा असून तिचे नाभी अंतरही पदार्थ भिंगाशी तुलना करता जास्त असते. अशा भिंगांच्या एकत्रित परिणामाने विशालन जास्त मिळवता येते. या आकृतीत दाखवल्याप्रमाणे वस्तूच्या प्रतिमेचे विशालन दोन टप्प्यात होते. एका भिंगाने तयार झालेली प्रतिमा दुसऱ्या भिंगासाठी वस्तू असते. दोन्ही भिंगांचे अक्ष एकाच सरळ रेषेत असतात. ही भिंगे एका धातूच्या नलिकेमध्ये अशा रीतीने बसवलेली असतात की त्यामधील अंतरही बदलता येतं. दोन वेळा इथं पदार्थ वस्तूची प्रतिमा मिळते इथं. त्यामुळं आपल्याला अतिसूक्ष्म जे प्राणीपेशी असतील, वनस्पती पेशी असतील, बॅक्टेरियासारखे सूक्ष्मजीव असतील, हे आपल्याला संयुक्त सूक्ष्मदर्शिकेने पाहता येतात. तिसरा जो उपयोग आहे तो आहे दूरदर्शी किंवा दुर्बीण. तर चालू वर्षी तो आपल्या या अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला आहे. फक्त तुम्हाला माहितीसाठी असावा, दूरदर्शी किंवा दुर्बीण, या दुर्बीण साहाय्याने आपण सुद्धा लांबच्या वस्तू अधिक स्पष्टपणे पाहतो. या बारकाव्यासाठी दूरदर्शी या प्रकाशीय उपकरणाचा उपयोग करतात. तारे, ग्रह यासारख्या खगोलीय वस्तू पाहण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या दूरदर्शकास खगोलीय दूरदर्शक म्हणतात. हा आपल्याला यावर्षी अभ्यासक्रम नाही. पुढचा जो मुद्दा आहे, पुढचा उपयोग जो आहे तो प्रकाशीय उपकरणे. जसे आपण साधा सूक्ष्मदर्शक, संयुक्त सूक्ष्मदर्शक, दूरदर्शक किंवा दुर्बीण. आता पुढचा चौथा उपयोग आहे प्रकाशीय उपकरणे. बहिर्गोल भिंगांचा उपयोग कॅमेरा, प्रोजेक्टर, वर्णपटदर्शक वगैरे विविध प्रकाशीय उपकरणामध्ये होतो. बहिर्गोल भिंगाचा उपयोग दूरदृष्टीता दोष निराकरणासाठी वापरण्यात येणाऱ्या चष्म्यामध्ये सुद्धा होतो. हे झाले बहिर्गोल भिंगांचे उपयोग. तुम्हाला करून पहा म्हणून दोन प्रयोग सांगितलेले आहेत, अगदी तुम्हाला सहज करून पाहता येतील. पहिला जो आहे तो जळती उदबत्ती हातात धरून ती वेगाने फिरवा व तिचे निरीक्षण करा. तुम्हाला काय दिसते त्याची नोंद करा. दुसरा प्रयोग आहे एका पुट्ट्यावर एका बाजूस रिकामा पिंजरा व दुसऱ्या बाजूस कोणत्याही पक्षाचे चित्र काढून ह्या चित्र आणि पिंजरा काढलेला जो पुट्टा आहे दोऱ्याच्या साहाय्याने अडकवायचा आणि दोऱ्याला पीळ देऊन सोडा.
तो पिंजरा आणि पक्ष्याचे चित्र हे तुम्हाला कसे दिसते याचंही तुम्ही निरीक्षण करा. पुढचा शेवटचा मुद्दा या प्रकरणातील ते दृष्टी सातत्य, त्याला डिस्टन्स ऑफ विजन असं म्हणतात. वस्तूची प्रतिमा नेत्रभिंगाद्वारे दृष्टीपटलावर तयार केली जाते, म्हणून वस्तू आपणास दिसते. जोपर्यंत डोळ्यासमोर असते वस्तू, तोपर्यंत तिची प्रतिमा दृष्टीपटलावर असते. वस्तू दूर केल्याबरोबर प्रतिमासुद्धा नाहीशी होते. आपल्या डोळ्याच्या बाबतीत वस्तू दूर केल्यानंतरही 1/16 सेकंदापर्यंत प्रतिमेचा दृष्टीपटलावर परिणाम तसाच राहतो. काही काळ दृष्टीपटलावरील संवेदना टिकते. या परिणामाला दृष्टी सातत्य म्हणतात. असे अनुभव देणारे आपल्याला दैनंदिन जीवनातील विविध उदाहरणे तुम्हाला सांगता येतील. म्हणजे एखादी वस्तू आपल्या डोळ्यासमोरून नाहीशी केली, वस्तूची प्रतिमा ही दृष्टीपटलावर तयार होते, पण नाहीशी केल्यानंतर सुद्धा 1/16 सेकंदापर्यंत त्याची प्रतिमा ती दृष्टीपटलावर तशीच राहते. मानवी डोळ्यातील दृष्टीपटल अनेक प्रकाश संवेदी पेशींची बनलेली असते. या पेशी दंडाकार आणि शंक्वाकार असतात. दंडाकार पेशी प्रकाशाच्या तीव्रतेस प्रतिसाद देतात आणि मेंदूस प्रकाशाच्या तेजस्वी किंवा अंधुकतेची माहिती पुरवतात. तर शंक्वाकार पेशी प्रकाशाच्या रंगाला प्रतिसाद देतात आणि दृष्टीपटलावरील प्रतिमेच्या रंगाची माहिती मेंदूस पुरवतात. प्राप्त माहितीचे मेंदूद्वारे विश्लेषण केले जाते आणि आपणास वस्तूचे वास्तव चित्र दिसते. दंडाकार पेशी अंधुक प्रकाशातसुद्धा प्रतिसाद देतात, परंतु शंक्वाकार पेशी अंधुक प्रकाशात संवेदना नसतात. या पेशी फक्त तेजस्वी प्रकाशातच प्रतिसाद देतात. त्यामुळे रंगाची संवेदना किंवा जाण फक्त तेजस्वी प्रकाशातच होते. शंक्वाकार पेशींना तांबड्या, हिरव्या व निळ्या रंगाच्या वेगवेगळ्या संवेदना असतात. जेव्हा तांबडा रंग डोळ्यावर पडतो तेव्हा तांबड्या रंगाला प्रतिसाद देणाऱ्या पेशींना इतर पेशींच्या मानाने जास्त उद्दीपित करतो. त्यामुळे तांबड्या रंगाची जाण होते. काही व्यक्तींमध्ये विशिष्ट रंगांना प्रतिसाद देणाऱ्या शंक्वाकार पेशींचा अभाव असतो. अशा व्यक्ती ते रंग ओळखू शकत नाहीत किंवा निरनिराळ्या रंगात भेद करू शकत नाहीत. या व्यक्तींना रंगांध म्हणतात. रंगभेद न जाणण्याचा अपवाद वगळता त्यांची दृष्टी सामान्य असते. तर रंगांध म्हणजे काही व्यक्तींना रंगांचा जो भेद आहे तो भेद कळत नाही, त्यांना इतर दृष्टी सातत्य नेहमीसारखी असते, त्यांना इतर कुठला दोष असत नाही. इथं आपले प्रकरण क्रमांक जे 7 आहे ते संपलेलं आहे. याच्यावर आधारित जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे आणि मला तपासण्यास पाठवायचा आहे.